निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त राधानगरी तालुक्यातील वाघवडे येथे सरपंच रुपाली संतोष पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यामंदिर वाघवडे शाळेतील विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषणे सादर केली. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपसरपंच सुवर्णा शिवाजी सरवळकर, सदस्य अश्विनी पांडुरंग यादव, अमृता संदीप यादव, शुभांगी संग्राम आमरे, महादेव कामतकर, शिवाजी शंकर गुरव, शाहूकुमार पांडुरंग मोरे, ग्रामसेविका अश्विनी गडकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा शुभांगी भिकाजी यादव, उपाध्यक्ष अवधूत मारुती यादव, शिक्षिका जयश्री दिगंबर टिपुगडे, पोलीस पाटील उत्तम पाटील आदी विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक धनाजी पाटील यांनी केले. RKNEWS प्रतिनिधी rashiwade.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.